कुपवाडमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर पिस्तूल रोखला, संशयितांविरोधात गुन्हा दाखल. कुपवाड शहरातील दत्ता पाटोळे यांच्या खून प्रकरणात न्यायालयाच्या कामात मदत केल्याचा राग मनात धरून राष्ट्रवादी अजित पवार गट OBC सेलचे शहर जिल्हाध्यक्ष सागर राजाराम माने, वयवर्ष 35, राहणार राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी, वाघमोडे मळा, कुपवाड यांच्यावर तीन संशयितांनी पिस्तूल रोखल्याची घटना सोमवारी रात्री घडली. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व कुपवाड MIDC police अशी दोन पथके संशयितांच्या शोधासाठी रवाना झालेली आहेत. संशयित संदेश घारगे, किरण कोडिग्रे, अनिकेत कदम, तिघेही राहणार वाघमोडे नगर, कुपवाड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. सोमवारी रात्री वाघमोडे नगर येथे अनिल माने या तरुणाचा वाढदिवस साजरा केला जात होता. त्यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सागर माने हे स्टेजजवळ मोबाईलवरती बोलत उभे होते. ही संधी साधून संशयित संदेश घारगे यांनी हातात पिस्तूल घेऊन आणि शिवीगाळ करीत सागर माने यांच्यावर ती रोखली. तसेच त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने पिस्तुलीचा खटका दाबला, परंतु ते पिस्तूल फायर झाले नाही. हे कृत्य पाहून घाबरलेले सागर पळून जाऊ लागले. तो पळून जात असताना संशयित घारगे यांनी त्याचा पाठलाग करत पाय घसरून सागर रस्त्यावरती पडले. त्याला दुखापत झाली. त्यावेळी सागरचा मित्र सरफराज समलेवाले याला वाचवण्यासाठी धावले. संशयित संदेश घारगे यांच्या हातातील पिस्तूल घेऊन संशयित अनिकेत कदम आणि सरफराज समलेवाले यांच्यावर रोखून धरले. त्यांनाही जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तूलचा खटका दाबला, परंतु ते फायर झाले नाही. याबरोबरच संशयित किरण कोडिग्रे याने सागर माने याला चाकूचा धाक दाखवून थांबविण्याचा प्रयत्न केला. वाचवा वाचवा असे म्हणून सागर स्टेजकडे पळत गेला. हे आवाज ऐकून नागरिकांनी घटनास्थळी येत असल्याचे पाहून संशयिताने घटनास्थळाहून पळ काढला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे, कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी भेट घेतली. संशयितांच्या शोधासाठी सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे व कुपवाड MIDC police ठाण्यातील पोलिसांची दोन पथके रवाना करण्यात आलेली आहेत.